अन्याय अत्याचार विरोधात शाश्वतपणे लढा देणारी आक्रमक संघटना आशा अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचं कार्यालय सुरू. गेल्या 2007 पासून अन्याय अत्याचाराविरुद्ध लढा देणाऱ्या आणि महिला हक्क समितीद्वारे महिलांना न्याय मिळवून देणाऱ्या सौ कविताताई पवार यांच्या कार्यालयाचं उद्घाटन बालाजी सोशल फाउंडेशनचे आणि आशा अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे आधारस्तंभ कैलास अण्णा मुदलियार यांच्या शुभ हस्ते फुलेनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि छत्रपती शिवाजी महाराज या तिन्ही पुतळ्यांना पुष्पहार घालून कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. गेल्या 20 वर्षांपासून महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी महिला हक्क समिती आणि बाल गुन्हेगारांना मार्गदर्शन करून त्यांचे करिअर घडवून तसेच नवविवाहित जोडप्यांमध्ये झालेला वादविवाद मिटवून पुन्हा त्यांचा संसार मार्गी लावणाऱ्या सौ कविताताई पवार यांचं भव्य कार्यालय फुलेनगर येथे सुरू. या शुभप्रसंगी अजय भाऊ बागुल, मामा रजवाडे, संजय गालफाडे, मुन्नाभाई अन्सारी, कविताताई कर्डक, आशाताई मोरे, अनिताताई दामले, जयाताई गांगुर्डे यांच्यासह प्रभागातील ज्येष्ठ महिला नागरिक आणि वॉटर ग्रेसचे कर्मचारी आशाताई पवार यांना त्यांच्या या कार्यालयाला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या ठिकाणी परिसरातील नागरिकांना शासकीय कामात भरण्यात येणारे सर्व ऑनलाईन दाखले, फॉर्म आणि सर्व शासकीय योजना यांच्यासाठी लागणारे कागदपत्र, आधार कार्ड, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्ड आणि इतर शासनाच्या योजनांची माहिती आशा अन्याय अत्याचार निर्मूलन समिती नाशिक या कार्यालयातर्फे ही सुविधा देण्यात येणार आहे, असे आवाहन सौ कविताताई पवार यांनी केले आहे.
सर्वांना मानाचा जय भीम, जय शिवराय. मी कविता पवार. मी 2007मध्ये मी ज्या ठिकाणी आता ऑफिस ओपन केले, हे आईच्या नावाने केले, आशा अन्याय अत्याचार निर्मूलन समिती. या अगोदर मी 2007मध्ये इथे ऑफिस टाकलेलं होतं. बाल गुन्हेगारांना काउन्सिलिंग करणं, नवरा बायकोचे भांडणं आणि हा एरिया आमचा जरा पुणेनगर म्हटलं तर थोडासा क्रिमिनलच आहे. इथे बाल गुन्हेगार वगैरे खूप होते, त्यामुळे माझी संस्था इथे त्यांच्यासाठी खूप काम करत होती. मी बरेच वेळा 2-3 गुन्हेगारही दत्तक घेतलेले होते. त्यांना खूप चांगलं नागरिकही बनवलं होतं. बरेचशा गुन्ह्यांमधून त्यांना काढून एक चांगला नागरिक म्हणून ते आता स्वतःचा संसार परपंच सांभाळत आहेत. आणि आमचा एरिया हा फार म्हणजे फार गुन्हेगार असल्यामुळं इथे या ऑफिसची खूप गरज होती. महिलांवर होणारे अन्याय अत्याचार आणि आत्ताच्या सध्याच्या स्थितीला आता महिला कुठेही सुरक्षित नाहीये. 4 महिन्याच्या लहान बाळापासनं तर वयाच्या 60 वर्षापर्यंत महिलांवर होणारे बलात्कार आपण आज 2-4 वर्षापासून रोजच ऐकतो. आणि ह्या महिन्यामध्ये कमीत कमी 900 बलात्कार झालेले. 900 बलात्कार झाले म्हणजे खूप खेदाची गोष्ट आहे की महिला खरंच कुठे सुरक्षित नाही. मी तर सगळ्या माझ्या माता भगिनींना एकच सांगते की तुम्ही स्वतःचं रक्षण कसं करायचं याचं ट्रेनिंग घ्या.
ब्युटी पार्लरला किंवा रील्स काढणं याच्यामध्ये वेळ न घालवता आपण दोन लोकांना जर आपल्याला पकडलं तर आपण त्यांच्यापासून कसं सुटू शकतो याचं ट्रेनिंग तुम्ही घ्या. आणि मी माझ्या संस्थेमार्फत मी सगळ्यांना सांगितलंय की कोणाला एकही रुपये द्यायची गरज नाही, मी पे करेल, पण मी सगळ्या प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक कॉलनीमध्ये, प्रत्येक एरियामध्ये मी महिलांना सुरक्षेसाठी एक ट्रेनिंग तयार करणार आहे की 4-5 दिवसाचं ते ट्रेनिंग असणार आहे. त्याच्यामध्ये महिलांनी स्वतःचं संरक्षण कसं करायचं हे मी त्याच्यामध्ये शिकवणार आहे. आणि मी महिलांना सांगते, सगळ्या महिलांना मी आवर्जून सांगते, कुठल्याही गोष्टीला घाबरून राहायचं नाही. आपल्याकडे कोणी जर वाईट नजरेने बघत असेल किंवा आपल्यावर अन्याय होत असेल, आपण जर अन्याय सहन करत केलो तर आपल्यावर हमखास अन्याय होणार, पण आपण जर त्याला प्रतिकार केला, आवाज उठवला तर 100% तो अन्याय करणारा आपण चांगला तिथेच ठेचून काढू. तुमच्या सगळ्यांची साथ आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम माझ्यासोबत जर असेल तर मी नक्कीच इथून पुढची वाटचाल माझी खूप चांगली असणार आहे. माझ्या सर्व माता भगिनी माझ्यासाठी आला, मला शुभेच्छा दिल्या, मला आशीर्वाद दिले आणि इथून पुढे तुम्ही माझ्यासोबत असणार मी आशा करते. जय भीम. ह्या ऑफिसचा असं वेळ काळ काही नाही. माझ्या महिलांसाठी मी अहो रात्री आहे, मला एक फोन जरी केला रात्री 12 वाजो 1 वाजो, याच्या आधी मी बराच वेळा रात्री 1ला आणि 2ला महिलांवर अन्याय झाला तर मी स्वतः तिथे गेलेली आहे. त्यावेळेस मला जोडीदाराची गरज पडत नाही की मी एकटी माझी गाडी काढली की पोलीस स्टेशन असो किंवा कुठलाही एरिया असो मी जात असेल. आणि आताही मी महिलांना सांगते की माझं ऑफिस 24
ते मी आशाताई मोरे, मी माझ्या पत्रकार संघाकडून किंवा मी राष्ट्रवादी पदाधिकारी यांच्या उपाध्यक्ष असून यांच्याकडून मी माझ्या छोट्या भगिनी यांनी अशा अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचा जो आज हे स्थापन केली आहे, यासाठी मी सदैव तिच्या पाठीशी राहील आणि मी असे अन्याय महिलांवर जे होणारे अत्याचार हे याच्यावर नेहमी हे आवाज उठवावा हीच माझी इच्छा आहे.
सर्वांना सविनय जय भीम. आज या ठिकाणी आमच्या कविताताई पवार यांनी महिलांसाठी, महिलांच्या हक्कासाठी आज इथे हे छान ऑफिस ओपन केलेलं आहे. सध्या जे काही वातावरण आपण बघतो आहे तर आज महिलांना सुरक्षिततेची अतिशय अतोनात गरज आहे आणि त्या अनेक वर्षांपासून महिलांसाठी आणि समाजासाठी सगळ्यांसाठी त्या काम करतात. पण त्यांचं ऑफिस जे होतं ते यापूर्वी जुन्या नाशकात तिकडे द्वारकाला होतं, पण आज इथे त्यांनी त्यांच्या जन्मभूमीत पहिल्यांदा हे स्वतःचं ऑफिस त्यांनी तयार केलं आणि त्यात त्यांनी त्यांच्या आईच्या स्मरणार्थ हे ऑफिस इथे सुरू केलेलं आहे. याचा नक्कीच या परिसरातील बायकांना आणि इथल्या सगळ्या सामाजिक जनतेला याचा नक्कीच फायदा होईल. माझ्या त्यांना खूप खूप शुभेच्छा आहे. आमच्या पवार परिवाराकडनं आणि रुपवते परिवाराकडनं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांची प्रगती अशीच जास्तीत जास्त हो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी त्या जर नगरसेवकासाठी जर उभे राहणार असेल त्याच्यासाठी देखील त्यांना खूप खूप शुभेच्छा, कारण त्यांचा आत्तापासूनचा पुढचा प्रवास हा सगळा प्रोग्रेसच होणार आहे आणि त्या जिथे पाय ठेवतील तिथे त्यांना सक्सेस मिळणार आहे. हे अगदी एकमेव सत्य आहे. अगदी हे म्हणजे अंडरलाईन आहे, कोणी लिहून ठेवलं तरी चालेल की इथून पुढचा प्रवास जो आहे तो त्यांचा सगळा सक्सेसफुल आहे, राहील आणि त्या खूप जास्त प्रगती करणार आहेत. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
सविनय जय भीम. मी वैशाली रुपवते.
कविताताई पवार ह्या माझ्या वहिनी पण आहे आणि ह्या परिसरामध्ये त्या लहानच्या मोठ्या झालेल्या आहेत आणि ह्या परिसरातील जी आपण आता बघतोय गुन्हेगारी वाढलेली आहे, महिलांवर अत्याचार वाढलेले आहे, त्या सर्वांसाठी त्या सर्व महिलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभ्या राहतील असं सर्वांना माहिती आहे आणि त्या राहतीलच अशी मलाही खात्री आहे. मी माझ्या पवार परिवारातर्फे आणि रुपवते परिवारातर्फे.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउसहोल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.